ये है राधा कुंड, वो है श्याम कुंड, बीच में हमारे गिरी गोवर्धन, माधुर माधुर बंसी बाजे, यही है वृंदावन। राधे राधे। आखिर ऐसा यहाँ पर 5000 साल पहले क्या घटित हुआ था कि आप लोग भारत से ही नहीं पूरे विश्व से यहाँ पर आते हैं।
जिथं आपल्या प्रभू श्री कृष्ण कन्हैयाचं बालपण गेलं असं हे नंदभवन आपण आता पाहतोय नंदगावामध्ये. भली मोठी शनी महाराजांची मूर्ती आणि आपण वृंदावनची परिक्रमा केली. आपण काल बरसानामध्ये राधा मातेचा जो डोंगर आहे तिथं मंदिर आहे त्याची परिक्रमा केली आणि आज गोवर्धनची देखील परिक्रमा आपण करतोय. तर ह्या प्रत्येक ठिकाणी परिक्रमा करण्याचा काय अर्थ आहे? हे बरसाना जाना है मुझे, ठीक है. राधे राधे, जय श्रीकृष्ण सर्व मित्रांना. मित्रांनो, मागील व्हिडिओत आपण मथुरा वृंदावनमधून बरसाण्याला येऊन कशा प्रकारे बरसाना बघू शकतो, फिरू शकतो हे बघितलं. आता बरसानावरून जर Nandgaon आणि गोवर्धनला जायचं असेल तर बरसानावरून सर्वात आधी आपण जायचं ते नंदगावला, कारण की Nandgaon हे 5 किलोमीटर अंतरावर असतं आणि ऑटो ह्या कोसीकडे जाणाऱ्या मार्गाच्या ह्या नंदगाववरूनच जातात, त्याच्यामुळे त्या सहज उपलब्ध होतात. त्याच्यामुळं आधी आपण जाऊ नंदगावला आणि मग जाऊ गोवर्धनला. बरसानामधून जेव्हा आपण नंदगावकडे जायला निघतो तेव्हा हे मोठं गेट दिसेल. ह्या गेटकडीलच एक रोड जातो तो गोवर्धनकडे, एक रोड जातो तो नंदगावकडे. त्याच्यामुळं आधी बरसानाला जा आणि मग गोवर्धनकडे जा. आणि ह्या ज्या ऑटो उभ्या आहे ह्या नंदगावकडे जातात. आता बघतो काय सीट घेतात आणि मग आपण जाऊ नंदगावकडे. बरसानावरून नंदगावला जाण्यासाठी ऑटोचं जे भाडं लागतं ते 15 रुपये आणि जर तुम्हाला कोसीला जायचं असेल तर 30 रुपये. कोसी हे रेल्वे जंक्शनचं मोठं ठिकाण आहे आणि बरसाना आणि कोसीच्या मध्ये जाताना लागतं ते कोकिलावन, का जिथं शनी महाराजांचं मोठं मंदिर आहे, परंतु ते 2 किलोमीटर आतमध्ये आहे आणि शनी महाराजांचीच एक मोठी मूर्ती आपल्याला रोडवरच दिसते ऑन the way आणि तिथून मागे राहते ते 2 किलोमीटर Nandgaon. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण Nandgaon गोवर्धनची परिक्रमा हे दाखवण्याचा प्रयत्न करील. संपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मग आता हे कोकिलावनमधलं शनी मंदिर आपण पाहतोय.
शनी मंदिर ॲक्च्युली 2 किलोमीटर इथून मध्ये आहे, परंतु जाण्याचं साधन आता आपल्याकडे काही नाही, ऑटोच चालताय फक्त या हायवेवर. आणि तुम्ही जर आले तुमची गाडी घेऊन तर कोकिलावनमधलं हे शनिदेवाचं मंदिर आपण पाहू शकता. आता मी वर जाऊन तुम्हाला शनी महाराजांचं दर्शन देण्याचा प्रयत्न करतो. मोठीशी मूर्ती एकदम शनिदेवाची, दर्शन घेऊ आणि मग पुढं जाऊ आपण. इथून पुढं Nandgaon 3 किलोमीटर आहे, तर घेऊया दर्शन. ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनैश्चरं. सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालाक्ष शिवप्रियः मंदचार प्रसन्नात्मा पीडां हरतु मे शनी, पीडां हरतु मे शनी. चला पुढं जरी आलो तरी एक आपलं शनिदेवांचं दर्शन झालं. कोकिलावनमधील या भव्य शनी महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेऊन आता आपण इथून जाऊ नंदगावला. रिक्षा मिळाली आणि 10 रुपये देऊन आता नंदगावमध्ये आलो आपण. हे बघा, हे 3 किलोमीटरवर स्थापित कृष्णकुटी ब्रजधाम Nandgaon, कान्हा की लीला स्थलियों का भारतीय दर्शन. आणि आता हाच रोड जाईल नंदकुमार महल, नंदकुमार मंदिर इकडं, परंतु इथं काही ऑटो वगैरे काही नाही, तर पायी पायीच चाललो आहे आपण. जवळपास 1 किलोमीटरचं अंतर आहे. फायनली नंदगावातल्या छोट्या छोट्या गल्ल्यांमधून येऊन आपण पोहोचलेलो आहे श्री नंदभवन Nandgaon येथील. आणि मोठा महल दिसतोय. ज्याप्रमाणे काल आपण मान मंदिरच्या पुढं जो भवन पाहिलेला होता राधा मातेचं मंदिर पाहण्याच्या आधी, त्याच प्रकारे हे बनवण्यात आलेले आहे. सुंदर आणि उल्लेखनीय असं. तर करूया आजच्या दिवसाचं पहिलं दर्शन नंद महाराजांच्या महलाचं, जिथं आपल्या प्रभू श्री कृष्ण कन्हैयाचं बालपण गेलं असं हे नंदभवन आपण आता पाहतोय नंदगावामध्ये. राधे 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 राधे. फारच छान आणि एकदम सुंदर असं चित्रण बघायला मिळते आपल्याला. श्री नंदजी महाराज विराजमान स्थली नंदगावमधील. तर जाऊया मध्ये. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. भगवंत श्रीकृष्णांचं बालपण जिथं गेलं असं मथुरेमधील Nandgaon खरोखर सुंदर आहे. Nandgaon हे बरसाण्यापासून 8 किलोमीटर अंतरावर आहे आणि नंदगावचं महत्त्व यासाठी आहे की गोकुळ सोडून नंदबाबा हे श्रीकृष्ण आणि ग्वाल्यांना घेऊन नंदगावला आले होते, कारण की कंसाचा अत्याचार हा वाढलेला होता आणि नंदीश्वर पहाडीवर बसलेलं असं हे Nandgaon आहे आणि याच्यावरच हे मंदिर समर्पित आहे. इथं एक पान सरोवर नावाची मोठी झील देखील आहे, जी पर्यटकांचं मुख्य आकर्षण आहे. हे बरसाना जाना है मुझे. ठीक आहे. तुम्ही मथुरेला जा, वृंदावनला जा, बरसानाला जा किंवा आपण आज जिथं फिरतोय अशा नंदगावमध्ये या. ह्या अशा छोट्या छोट्या गल्ल्यांमधूनच प्रवास करत आपल्याला इतर मंदिरांपर्यंत पोहोचावं लागतं आणि ती एक आठवण आपल्याला अशी वाटती का ह्या छोट्या गल्ल्यांमधून कधी राधाराणीचं, कधी श्रीकृष्ण भगवंतांचं बालपण कसं बागडलेलं असेल, जसे हे लहान बाळगोपाळ इथं आज बागडतायत त्याचप्रमाणे. ये बरसाना जाने के लिए इधर से क्या? नंदबाबा मंदिराचं दर्शन करून आपण खाली आलेलो आहे. हा चौक आहे, इथूनच तुम्हाला वृंदावन गोवर्धनची गाडी मिळेल, तर परंतु आपल्याला आधी त्याच्यासाठी बरसाण्याला जावं लागेल आणि बरसाण्यावरून गोवर्धनला जावं लागेल. जर आपण नंदगावात आलो तर काय काय बघू शकतो? नंदबाबा मंदिर, टेरकदम आणि आशेश्वर महादेव मंदिर. टेरकदमसुद्धा खूप छान आहे परिसर बघण्यासारखा, परंतु आता इथून गाडी नाही आहे, जवळपास 2 किलोमीटरचं अंतर आहे ते. तर आणि 9 वाजलेले आता. मला आज गोवर्धन पण बघायचं आहे आणि मथुराचं श्रीकृष्ण जन्मस्थान पण बघायचं आहे. त्याच्यामुळे मी टेरकदमकडं न जाता आता बरसानाकडे जातो आहे. इथं बरेच सारे नाश्त्याची सुविधा देखील आहे. कचोरी सकाळ सकाळी गरम गरम तयार असती, परंतु आता सकाळी काही नाश्ता करत नाही मी. मी निघतोय आता बरसानाकडं आणि बरसानावरून बसनी जाऊ आपण गोवर्धनकडं. हा मेन हायवे लागलेला आहे इथं आता.
तर बरसानापासून गोवर्धनपर्यंत 30 रुपये बसचं तिकीट काढून आपण पोहोचलेलो आहे गोवर्धन बस स्टँड इथं. मोठं बस स्टँड आहे बरसाण्याचं, तसं पाहायला गेलं तर छोटं बस स्टँड आहे, परंतु गोवर्धनचं मोठं बस स्टँड आहे. इथून तुम्हाला वेगवेगळ्या बसेस, आता इथं दिल्लीची पण बस लिहिलेली आहे. इथं टाइम टेबल मी दाखवून देतो, वाटलंच तर कुठं लिहिलेलं असेल तर. ॲक्च्युली हा हे बघा इथं टाइम टेबल लिहिलेलं आहे. आता गोवर्धनवरून ज्या बसेस आहे ना, गोवर्धनवरून मथुराला तुम्हाला दर अर्ध्या तासाला इथं बस लिहिलेली आहे. गोवर्धन से जयपूर जाने वाली गाडी आहे. गोवर्धनवरून जयपूरची पण आहे, सकाळी 4ची आहे. दिल्लीची गाडी सकाळी 5ची आहे आणि संध्याकाळी 7:30ची आहे. तर असे हे एकूण बस स्टँड आहे. गोवर्धनचं बस स्टँड आपण बघितलेलं आहे. आता गोवर्धनच्या बस स्टँडवरून आपल्याला जायचं आहे, गोवर्धनची परिक्रमा करायची आहे, गोवर्धनचं मंदिर बघायचं आहे. आता याच्यात आपण जेव्हा बस स्टँडवरून बाहेर निघतो ना, तेव्हा छोटी परिक्रमा राधा कुंड आणि वृंदावन असा बोर्ड दिसतो. तर आता इथं विचारपूस करतच आपण संपूर्ण बघून घेऊ. मल्टिप्लेक्स कार पार्किंग आहे. जर कार घेऊन येत असाल गोवर्धनला तर गोवर्धनच्या बस स्टँडजवळच ही मोठी कार पार्किंग आहे. तर जाऊया आता आपण फिरूया गोवर्धन. जवळपास 300 मीटर चालून आल्यानंतर हे बघा गोवर्धनचा मोठा बोर्ड दिसतो, दानघाटी मंदिर बडी परिक्रमा मार्ग. इथूनच मोठी परिक्रमा आहे ती चालू होती, परंतु आपण आता आधी मंदिराचं दर्शन करू आणि मग छोटी परिक्रमा कुठून सुरू होती ते देखील मी तुम्हाला दाखवतो. पुढे आल्यानंतर श्री लक्ष्मी नारायण महाराजजी मंदिर आपल्याला दिसून येतं. एक मोठा वटवृक्ष इथं दिसून येतो, पुरातन एकदम झाड दिसतंय हे. याच्याच पुढं श्री गिरिराज महाराज मंदिर आपल्याला दिसून येतं आणि ह्या गिरिराज महाराजच्याच इथून बडी परिक्रमा सुरू होते. हे बघा इथून हा जो मार्ग जातोय हा संपूर्ण बडी परिक्रमेचा मार्ग आहे. मोठ्या गाड्यांसाठी वाहतूक बंद आहे ह्या मार्गावर. आणि इथंच आपण जे दर्शन घेतोय ते ठाकूर श्री गिरिराज श्री महाराज. तर आधी आपण आता दर्शन घेऊ दानघाटी गोवर्धनमधील श्री गिरिराज महाराज मंदिराचं.
गिरिराज मंदिराच्याच पुढं आल्यावर आपल्याला छोटी परिक्रमा मार्ग प्रारंभ असा बोर्ड दिसतो आणि इथूनच छोट्या परिक्रमेचा मार्ग प्रारंभ होतो. तर आपण आता छोटी परिक्रमा मारू. छोटी परिक्रमा साधारणतः 10 किलोमीटर अंतर अशी आहे. बघूया किती वेळ होतो आपल्याला या परिक्रमेला. आता वाजलेले 10:50 वेळ झालेली आहे. बघूया किती वेळात आपली परिक्रमा ही पूर्ण होते. सुरू करूया आपण आपली आता इथून परिक्रमा. छोटी परिक्रमा प्रारंभ आणि बोर्ड लिहिलेलं आहे इथं, हे बघा, राधे राधे 10 किलोमीटरची. तर राधे राधेचं नाव घेऊया आणि सुरू करूया आपली छोटी परिक्रमा. परिक्रमा जवळपास 1.5 किलोमीटर झाली पूर्ण आपली. आणि जेव्हा आपण मध्ये येतो तेव्हा छान असा परिक्रमा मार्ग इथं बनवण्यात आलेला आहे आणि सुंदर छोटे छोटे मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्येक ठिकाणी ज्याप्रमाणे आपल्या नाशिकमधले पंचवटीत छोटे छोटे मंदिर प्रत्येक ठिकाणी दिसून येतात, त्याचप्रमाणे हे मंदिर दिसतात. तर ही परिक्रमा आपण का करतो मित्रांनो? आपण वृंदावनची परिक्रमा केली, आपण काल बरसानामध्ये राधा मातेचा जो डोंगर आहे तिथं मंदिर आहे त्याची परिक्रमा केली आणि आज गोवर्धनची देखील परिक्रमा आपण करतोय. तर ह्या प्रत्येक ठिकाणी परिक्रमा करण्याचा काय अर्थ आहे? तर परिक्रमा म्हणजे आपण जेव्हा त्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी जे आपले कृष्ण कन्हैया यांचं बालपण गेलेले, राधा मातेचं बालपण गेलेले, त्या ठिकाणाची संस्कृतीचा आपल्याला पूर्ण माहिती होऊन जाते. एक प्रकारे पायी पायी आपण जेव्हा चालतो तेव्हा आपल्याला त्या तिथल्या संस्कृतीची आपल्याला ओळख होत चालते. आणि परिक्रमा म्हणजे आपल्या स्वत्वाचा शोध घेण्याचा एक हा प्रयत्न असतो. स्वत्वाचा शोध म्हणजे ह्या मार्गातून आपण आपल्याला ह्या विविध म्हणजे लोकांचे जीवन जगण्याची कला कशी त्यांची, म्हणजे लोक कसे राहतात. ह्या परिक्रमा मार्गामध्ये तुम्हाला असे असे साधू संत दिसतील का तुम्ही विचार नाही करणार अशा परिस्थितीत ते राहतात. आपल्याला जे आजच्या जीवनात जी राहण्याची शरीराला सुखसोयीनी युक्त जेव्हा अशी सोयीनी युक्त आपण पाहतो, परंतु इथं ते अशा वातावरणात राहतात की आपण तो विचार देखील करू शकत नाही. हे जे बाकडे हे संध्याकाळी पूर्ण त्या साधू संतांनी भरलेले राहतात. आणि म्हणजे ही जी आपली सनातन संस्कृती आहे ती आपल्याला पूर्ण बघायला मिळते ह्या परिक्रमण मार्गांमध्ये. हे बघा, आता हा भंडारा चालू आहे इथं अन्नकूट प्रसादम म्हणून, आणि ह्या प्रसादाचा अनेक जण लाभ घेतात. हा इथं लिहिलेले आहे, आता हा प्रतिदिन भंडारा आहे हा. आता हे बघा, हे बाबा देखील चाललेले परिक्रमाच करताय. हे असं आपल्याला बघायला मिळतात ह्या परिक्रमा मार्गामध्ये. हे बघा, आता हा मनुष्य याचा पाय गेलेला आहे, राधे राधे बघा हात गेलेले आहे. म्हणजे आपल्याला एक कळून येतं पूर्ण हे. आणि हेच जेव्हा आपण गाडीने जातो, टू व्हीलरवर जातो तेव्हा आपल्याला कळून येणार. त्याच्यामुळंच ह्या परिक्रमा आपल्याला वेळ जाईल थोडा, परंतु या परिक्रमेमुळं आपल्याला तिथली संस्कृती पूर्ण माहिती होऊन जाईल. काय महत्त्व आहे त्या मार्गावर, काय काय आपल्याला बघायला मिळते हे संपूर्ण आपल्याला माहिती होऊन जाते. आता ज्याप्रमाणे आपण पायी चाललेलो आहे, काही लोक हे बघा असं लोटांगण घालत परिक्रमा पूर्ण करतात, तर आपण तेवढं नाही तर निदान पायी पायी तर चालू शकतो ना. त्याच्यामुळेच आपण ही परिक्रमा पायी पायी पूर्ण करतोय. आणि ठिकठिकाणी या परिक्रमा मार्गावर असे बोर्ड देखील लिहिलेले आहे, किती झाले. आता आपली झाली आहे 1.7 किलोमीटर आणि शेष आहे 8.3 किलोमीटर. ओके, तो आपके आशीर्वाद बने रहे हमारे ऊपर. <laughs> बाबा भेटले होते प्रदक्षिणा मार्गामध्ये. चलो बाबा, असे आहे ना बाबा असे बाबा आपल्याला प्रदक्षिणा मार्गात भेटतात, तर त्यांना आपण प्रसाद काहीतरी दिला पाहिजे. आता मी घरून लाडू आणलेले होते, म्हणजे मेथीचे लाडू, त्याचा आता मी सकाळी बसमध्ये खाल्ले. आता म्हटलं देऊन टाकू बाबांना. आता काय उद्या आपल्याला खजुराहोला जायचं आहे आणि परवा उज्जैनला. It's okay.
छान असं विठ्ठल नामदेव धाम मंदिर आहे आणि इथं आल्यावर एकच भजन आठवतं मला, जे आपण वारी करताना म्हणायचो कायम, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, सुंदर ते ध्यान. गोवर्धन मार्गामधील विठ्ठल रुक्मिणी आणि श्री संत नामदेव महाराज यांचं दर्शन आपण करत आहोत. मंदिर ठाकूर श्री कृष्ण चैतन्य महाप्रभू श्री गौरधाम. हे बघा, आता हे मंदिर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. अतिशय सुरेख असं मंदिर आहे. अनेक जण हे मंदिर स्किप करून पुढे जातात, परंतु या मंदिराची जर बनावट पाहिली ना, मला एक प्रकारे आपलं कोणार्कचं सूर्य मंदिर कसं आहे तसंच दिसून येतं. इकडून दाखवतो मी तुम्हाला संपूर्ण मंदिर. आपल्या त्र्यंबकेश्वर महादेव मंदिराची देखील आठवण आली मला इथं. ज्याप्रमाणे त्र्यंबकचं मंदिर आहे आपलं, त्याचप्रमाणे याची रचना अशी दिसते आणि खूप छान, खूप सुंदर असं मंदिर आहे. आपण आता मध्ये जाऊन दर्शन घेऊ मंदिराचं. तर छान असं मंदिराचं दर्शन झालं. मध्ये सुरेख अशी प्रभू योगेश्वराची मूर्ती, श्रीकृष्णांचंच नाव योगेश्वर आणि योगेश्वराचं मूर्तीचं रूप आपल्याला इथं पाहायला मिळतं. परिक्रमा करून आपण आता पोहोचलेलो आहे ते राधाकुंड सरोवरमध्ये. हे बघा, मी तुम्हाला आता दाखवण्याचा प्रयत्न करतो. मस्त मोठं सरोवर आहे हे, बरंच मोठं सरोवर आहे. मी अनेक व्हिडिओमधून पाहिलं होतं, परंतु इथे येऊन जेव्हा आपण स्वतः बघतो तेव्हा लक्षात येतं.
ये है राधा कुंड, वो है श्याम कुंड, बीच में हमारे गिरी गोवर्धन, माधुर माधुर बंसी बाजे, यही है वृंदावन। राधे राधे। आखिर ऐसा यहाँ पर 5000 साल पहले क्या घटित हुआ था कि आप लोग भारत से ही नहीं पूरे विश्व से यहाँ पर आते हैं और ये पूरे विश्व में एक इकलौता ऐसा कुंड है जिसके दर्शन करने मात्र से ही समस्त पापों का नाश हो जाता है। बोलिए राधे राधे। अब कृष्ण भगवान के युग में जब कृष्ण भगवान ग्वाल बाल थे तो उनको मारने के लिए कंस मामा ने एक राक्षस भेजा। उस राक्षस का नाम था अरिष्टासुर नामक राक्षस। उसका स्वरूप था गौ स्वरूप। जब कृष्ण भगवान ने उसका वध किया, उसे मोक्ष प्राप्ति हुई। राधा जी आई, राधा जी ने देखा किसने गौ हत्या कर दी, तो ग्वाल वाल बोले ये कृष्ण भगवान का काम है। ठीक है। राधा जी ने कहा प्रभु आपने एक निर्दोष गौ को मारा, आपको गौ हत्या लग गई, आप जाइए विश्व के सभी तीर्थों में स्नान करके आइए। कृष्ण भगवान ने कहा ये कोई गौ नहीं है, ये एक राक्षस है। पर फिर भी मान रखते हुए उनकी बात का उन्होंने समस्त तीर्थों का आह्वान किया नारद जी द्वारा।
तो बहुत अच्छी जानकारी दी. आपका क्या नाम?
उमाकांत पंडित।
उमाकांत पंडित ने बहुत अच्छी जानकारी दी. और परिक्रमा मार्ग में ही ये देखो ऐसे झगड़े भी चलते हैं, लेकिन उसके ऊपर अपने को ध्यान नहीं देना है, अपने को अपना सनातन धर्म जीवित रखना है.
बिल्कुल।
राधे राधे.
धर्म की जय हो, अधर्म का प्राणियों में।
जय हो, विनाश हो. तर अशा रीतीने आता राधाकुंडची माहिती घेऊन आपण चाललेलो आहे पुढं. राधाकुंडचं दर्शन करून आपण ह्या बायपास जवळ येतो, जिकडून आपण बसने आलो तोच इथून मिळतो आणि परिक्रमा मार्ग सरळ जाईल आता इथून. परिक्रमा करता करता नंतर आपण पोहोचतो ते कुसुम सरोवर. कुसुम वन कुसुमा सखी की कुंज और रास क्रीड़ा के समय श्री कृष्ण द्वारा राधा जी की वेणी गुंथी जाने के स्थल के रूप में प्रसिद्ध है. कुसुम वन क्षेत्र में स्थित कुसुम सरोवर प्राचीन सरोवर है. कुसुम सरोवर के प्राचीन कच्चे कुंड का ओरछा नरेश राजा बीर सिंह जूदेव ने 1619 में पक्का कराया था और 1723 में भरतपुर के महाराजा सूरजमल ने इसे कलात्मक स्वरूप प्रदान किया. महाराजा सूरजमल के पुत्र महाराजा जवाहर सिंह ने 1768 में यहाँ अनेक छत्रियों का निर्माण करवाया. म्हणजे जे जयपूरचे जे राजा आहे त्यांनी इथं अनेक छत्रींचं निर्माण केलं आणि आपण आता तेच पाहायला चाललो.
कुसुम सरोवराला जाण्याच्या आधी हे एक प्राचीन मंदिर आहे, तेच आपण पाहायला चाललेलो आहे. हे बघा, हे सर्वात प्राचीन मंदिर आहे आणि त्या ज्या आपण छत्र्या बघितल्या कुसुम सरोवराजवळ, त्या सर्व राजांच्या समाधी आहे. काही मंदिर तुम्ही पाहून घ्या आधी आणि मग पुढं जा. तर आपण आता तेच मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहे. जीर्णोद्धार बडोद्याचे कोणी शास्त्री त्यांनी केलेलं आहे. आणि हे आपलं राधा माधवचं मंदिर.
सबसे पहले ये उद्धव जी ने भागवत की पहली कथा यहाँ कलयुग में सुनाई।
हां,
ये
सबसे पहले भागवत की कथा यहाँ हुई है.
हाँ, ये उद्धव जी है भागवत की कथा कह रहे हैं भागवत।
उद्धव जी कथा, हाँ हाँ, अच्छा,
ये यमुना जी, ये माता रोहिणी, रोहिणी बलदेव की माँ।
यमुना जी.
ये है वजनाभ, वजनाभ कृष्ण के नाती राधा कृष्ण गिरिराज जी।
अच्छा. तर दान घाटी इथून आता 2 किलोमीटर, मानसी गंगा 1.5 किलोमीटर, बस स्टँड 1 किलोमीटर आणि शेवटचा टप्पा आपल्या परिक्रमेतला आता हा.
सातों कोसी।
मतलब इसी की पहाड़ी की परिक्रमा चालू ही है. ये पूरा मतलब गोवर्धन की पहाड़ी के साथ साथ ही चल रही है.
सातों। ये गिरिराज इनकी परिक्रमा होती है यहाँ।
अच्छा अच्छा, इनकी ही पूरी परिक्रमा होती है.
7 kilometre.
Okay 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 okay, ठीक आहे गुरुजी. तर मित्रांनो, हे बघा, हे जे हा जो डोंगर पाहताय तुम्ही, म्हणजे डोंगर तर नाही राहिला आहे आता, एकदम आता छोटे छोटे पहाडच राहिलेला आहे हा. आणि हा जो पहाड दिसतोय हेच आहे गोवर्धन पर्वतचा परिसर. आणि ह्याच गोवर्धन पर्वताची पूर्ण परिक्रमा आपली इथपर्यंत पूर्ण होती. ॲक्च्युली आपण सुरुवात केली होती मंदिरापासून, गिरिराज मंदिरापासून, आणि गिरिराज मंदिरापासूनच आता तिथंच आपली परिक्रमा पूर्ण होईल. जवळपास आता 1 वाजून 50 मिनटं झाली, आपण 9:50ला सुरुवात केली होती. 4 तास आपल्या परिक्रमेचे पूर्ण झालेले आहे. आणि तिथून मग आता आपण गिरिराजचं दर्शन घेऊन बस स्टँडवर जाऊ आणि बस स्टँडवरून आता आपण डायरेक्ट जाऊ ते श्रीकृष्ण जन्मस्थली मथुरेकडं. परिक्रमेतील शेवटचा टप्पा आपला हा श्री चिंताहरण महादेव, तेच दर्शन घ्यायला आपण चाललेलो आहे आता. आणि मनोकामना देवी आणि चिंताहरण महादेव.
आणि मंदिराच्याच मागं आपल्याला गोवर्धन पर्वताचं हे दृश्य दिसून येतं. मस्त पर्वत आहे एकदम, परंतु आता डोंगर नाही राहिलेला, फक्त दगड इथं शिल्लक राहिलेली आहे. गोवर्धन नाव याच्यासाठी पडलं की भगवंत श्रीकृष्णाने करंगळीवर जो पहाड उचललेला होता तोच हा पहाड तुम्ही पाहताय गोवर्धन. मला आहे ना ह्या गोवर्धन पर्वताचा एक दगड घ्यायचा आहे, एक आठवण म्हणून, का जो पर्वत आपल्या भगवंतांनी करंगळीवर उचललेला होता त्याच्यातला एखादा दगड चांगलासा पाहतो मी. परंतु लोकांनी कचरा पहा इथं देखील किती करून ठेवलेला आहे. राधे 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 राधे. हे बघा आता हा दगड घेतलाय मी एक आठवण म्हणून आपल्या गोवर्धन पर्वताची, आणि हाच आता देवाऱ्यात ठेवेल मी. राधे राधे गोवर्धन महाराज की जय. परिक्रमा मार्गावर अनेक शाळा, अनेक साऱ्या धर्मशाळा तुम्हाला इथं दिसतील. गोवर्धनमध्ये राहण्याची सुविधा धर्मशाळेत देखील एकदम कमी याच्यात होईल. धर्मशाळांचे फोटो मी टाकलेले, त्याच्यावरचे नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करतो. परिक्रमेतील आपलं शेवटचं मंदिर हे मानसी गंगा मंदिर, आणि गर्दी पाही ऑटो रिक्षांची. फायनली आलोय आपण ह्या गेटजवळ आणि परिक्रमा आपली झाली इथं समाप्त. हे बघा हा बोर्ड, परिक्रमा समाप्त. सकाळी 9 वाजून 50 मिनिटांनी चालू केली होती, आता 2 वाजलेले, जवळपास 4.25 तास आपल्याला लागले. संपूर्ण गोवर्धनचं दर्शन आपल्याला ह्या परिक्रमेमध्ये झालं आणि अशा रीतीने आपली परिक्रमा पूर्ण झाली. गोवर्धन परिक्रमेचा हा संपूर्ण व्हिडिओ बघून आवडल्यास नक्की लाईक करा. व्हिडिओ पाहून माहितीपूर्ण वाटला तर आपल्या इतर मित्रांसमोर शेअर करा आणि बघत राहा आपलं चॅनल. आता पुढचा व्हिडिओ राहील तो मथुरा श्रीकृष्ण जन्म.